नमस्कार, ठाणे लाईव्ह मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. आनंद आश्रम येथून ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आपण लाईव्ह जोडलो गेलो आहोत आणि TDRF चे जवान आपल्याला पाहायला मिळत आहेत. यांना कायमस्वरूपी जे आहे ते ठाणे महानगरपालिकेत करण्यात आलेलं आहे. ठाणे लोकसभेचे लोकप्रिय खासदार नरेश म्हस्के यांच्या प्रयत्नांना यश आलेलं आहे आणि हे जे जवान कायम ठाण्याच्या आणि सर्व जनतेच्या सेवेसाठी तत्पर असतात, आपण बघू शकतो. या सगळ्यांना आता नोकरीमध्ये कायमस्वरूपी करण्यात आलेला आहे आणि ज्यांच्या प्रयत्नांमुळे खरं तर त्यांच्या इतक्या वर्षांच्या या संघर्षाला यश आलं ते म्हणजे ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के. आणि आज या यशानंतर गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या आनंदाश्रम येथून आपण बघू शकतो ही सगळी दृश्य आपण लाईव्ह पाहत आहोत. गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या स्मृतींना वंदन करून आपण बघू शकतो हा आनंद उत्सव हे सगळे जवान साजरा करतात आणि त्यांच्या ऑर्डरचं वाटप जे आहे ते खासदार नरेश म्हस्के यांच्या हातून त्या ठिकाणी करण्यात येतं. इर्शाळवाडीची घटना असेल, महाडची घटना असेल, प्रत्येक घटनेमध्ये मध्ये TDRF चे जवान कायम आपण पाहिलं की सगळ्या आपत्तीजनक परिस्थितीमध्ये सेवेसाठी पुढे होते आणि या सर्व जवानांच्या मेहनतीकडे पाहून या सर्वांना कायमस्वरूपी नोकरीत करण्यासाठी खासदार नरेश म्हस्के यांनी वारंवार प्रयत्न केले होते आणि आज खऱ्या अर्थाने त्यांच्या या प्रयत्नांना आणि या जवानांच्या मेहनतीला यश आले आपल्याला पाहायला मिळते. खासदार नरेश म्हस्के यांच्या माध्यमातून बघू शकतो त्यांची जी ऑर्डर त्यांना कायमस्वरूपी नोकरीत करण्याची निघालेली आहे, त्याचं वाटप आज करण्यात येते आणि या सर्व TDRFच्या जवानांकडून ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी त्यांचा आदर सत्कार गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या आनंद मठात, आनंद आश्रमात होताना आपल्याला पाहायला मिळतोय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आपण बघू शकतो खासदार नरेश म्हस्के यांच्या या प्रयत्नांना यश आलेलं आहे आणि हे सगळे जवान म्हणजे ऊन असो, वारा असो, पाऊस असो, कोणतंही संकट असो, तेथे हे सगळे TDRF चे जवान सर्व लोकांच्या सेवेसाठी कायम असतात. आणि आता आपण बघू शकतो त्यांच्या या इतक्या वर्षांच्या संघर्षाला कुठेतरी यश आलेलं आहे. मुख्यमंत्री सॉरी माफ करा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाने खासदार नरेश म्हस्के यांच्या प्रयत्नांनी हे सगळे जे टी डी आर एफचे जवान आहेत त्यांची कायमस्वरूपी नोकरीची ऑर्डर ही निघालेली आहे आणि आपण बघू शकतो त्यांच्या या ऑर्डरचं वाटप ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांच्या हस्ते होत आहे. सेंटर सेंटर
आला सर, आले आले. घेतो, वाईटलाच घ्या, कॅमेरा खराब आहे.
वाईटला घेऊ.
हम्म, तो खराब आहे कॅमेरा.
कोणतीही आपत्तीजनक परिस्थिती असली तरी हे टी डी आर एफचे जवान तिथे सर्वप्रथम पोहोचतात आणि ती समस्या दूर करण्यासाठी किंबहुना जनतेच्या सेवेसाठी तिथे पोहोचतात आणि या सर्व टी डी आर एफच्या जवानांना आपण बघू शकतो महानगरपालिकेत कायमस्वरूपी आता करण्यात आलेलं आहे आणि त्यांच्या या वर्क ऑर्डरचा आपण बघू शकतो वाटप त्यांना करण्यात येते आणि ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांच्या प्रयत्नांना हे यश आलेलं आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाने खरं तर हे जे टी डी आर एफचे जवान आहेत त्यांच्या या इतक्या वर्षांच्या संघर्षाला, सेवेला जे आहे ते खऱ्या अर्थानं यश आलेलं आहे.
घेतल्या दोन तीन उभे घेतले चार.
आणि आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, इर्शाळवाडीसारखी घटना असेल, महाडची घटना असेल, महाराष्ट्रात कुठेही आपत्तीजनक परिस्थिती निर्माण झाली तर सर्वप्रथम हे टी डी आर एफचे जवान पोहोचतात, सेवा देतात. आपत्तीजनक परिस्थिती असेल तिथे सेवा देत असतात आणि या सर्व टी डी आर एफच्या जवानांच्या इतक्या वर्षांच्या या मेहनतीला, संघर्षाला आज खऱ्या अर्थाने यश आलेलं आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांच्या प्रयत्नांनी आपण बघू शकतो टी डी आर एफचे हे सगळे जे जवान आहेत त्यांना ठाणे महानगरपालिकेत कायमस्वरूपी करण्यात आलेलं आहे आणि त्यांच्या या कामाची वर्क ऑर्डर आपण बघू शकतो. ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांच्या हस्ते या सर्व टी डी आर एफच्या जवानांना देण्यात येते आणि अगदी आपण बघू शकतो सर्वप्रथम या सर्व टी डी आर एफच्या जवानांकडून कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. खासदार नरेश म्हस्के यांचा आदर सत्कार या सर्व टी डी आर एफच्या जवानांकडून करण्यात आला आणि आता जे इतके वर्ष टी डी आर एफच्या माध्यमातून लोकांची सेवा करत आहेत या सर्व टी डी आर एफच्या जवानांना ठाणे महानगरपालिकेत कायमस्वरूपी करण्यात आलेला आहे आणि या सर्व जवानांच्या वर्क ऑर्डरची प्रत आपण बघू शकतो. ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के हे या सर्व जवानांना देताना आपल्याला पाहायला मिळतात. ज्यांच्या प्रयत्नांमुळे हे सगळं खरं तर घडलंय ते ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के.
इकडे घ्यायचं काय फोटो तिकडे.
आणि आज आपण बघू शकतो सर्वप्रथम पेढा भरवून हा आनंद हे सगळे टी डी आर एफचे जवान साजरा करताना आपल्याला पाहायला मिळतात.
हे बघा,
या सर्व जवानांना मार्गदर्शन करताना आपल्याला ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के पाहायला मिळतात.
पहिली महापालिका आहे देशात टी डी आर एफचं पथक आहे. म्हणजे आता केंद्रीय गृहमंत्री अमित शहा साहेबांनी गेल्या अधिवेशनामध्ये बिल आणलं की स्टेटनी सुद्धा एन डी आर एफ सारखी पथकं बनवावी. त्यावेळी मी अभिमानाने सभागृहात सांगितलं की आमच्या स्टेटला आमच्या महापालिकेने बनवलेलं आहे. एकनाथ शिंदे साहेबांचं सुद्धा मोठं सहकार्य आहे, ते आपल्या पाठीमागे आहेत म्हणून आपण या सगळ्या गोष्टी करू शकतो. आणि आज तुम्ही परमनंट झालेला आहात, कायमचे सेवेत दाखल झालेले आहात. खूप परिश्रम घ्यावे लागले, परंतु आज तो दिवस चांगला आलेला आहे. परंतु यापुढे खूप चांगलं काम करा, आपल्या पथकाचं नाव पूर्ण देशात व्हायला पाहिजे. प्रामाणिक राहा, महानगरपालिकेशी प्रामाणिक राहा आणि आपल्या कामाशी प्रामाणिक राहा. आणि शिवसेनेच्या माध्यमातून हे काम झालेले हे कधीही विसरू नका.
ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत.
साहेब, कुठलीही आपत्तीजनक परिस्थिती असेल, सर्वप्रथम हे सगळे टीडीआरएफचे जवान पोहोचतात आणि इतक्या वर्षांच्या त्यांच्या कामाला खऱ्या अर्थाने यश आलेलं आहे आपल्या माध्यमातून.
या देशात, या महाराष्ट्र राज्यात ज्या ज्या ठिकाणी आपत्ती येईल, कोल्हापूर आपण पाहिलेलं आहे, ट्रेन जेव्हा फसली महालक्ष्मी, महाड पाहिलेलं आहे, चिपळूण पाहिलेलं आहे, अशा बऱ्याच ठिकाणी ज्या ज्यावेळी आपत्ती आली त्या त्यावेळी आमचे हे टी डी आर एफचे जवान आपत्ती व्यवस्थापन ज्याप्रमाणे केंद्र शासनाची एन डी आर एफ सारखी दल आहे, त्याच पद्धतीने ठाणे महानगरपालिकेचं टी डी आर एफचं हे जे दल आहे, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाने आणि यांच्या पुढाकाराने आम्ही सगळ्यांनी पाठपुरावा करून हे दोन हजार अठरामध्ये हे दल तयार केलं. जीवाची बाजी लावून ही मंडळी काम करत होती आणि राज्यामध्ये ज्या ज्यावेळी आपत्ती येईल त्या त्यावेळी आमचं टी डी आर एफचं आपत्ती दल व्यवस्थापन पथक त्या ठिकाणी हजर असायचं. एन डी आर एफच्या खांद्याला खांद्या लावून ती मुलं काम करायची आणि आज ती महानगरपालिकेच्या सेवेत ती कायम झालेली आहे. सहा वर्ष ती ठेकेदारी पद्धती कॉन्ट्रॅक्ट सिस्टीमवर होती. विशेष प्रशिक्षण घेतलेली ही जी काही मुलं आहेत, आज त्यांचं जे काही पत्र मिळालेलं आहे ते घेऊन माझ्याकडे आलेले आहेत. माननीय मुख्यम उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आम्ही प्रयत्न करून त्यांना आज परमनंट केलेलं आहे आणि त्याचा जल्लोष त्या ठिकाणी साजरा करतायत. मी तुम्हाला अभिमानाने सांगेल, ज्यावेळी दिल्लीमध्ये गेल्या अधिवेशनामध्ये एन डी आर एफच्या धर्तीवरती प्रत्येक राज्याने आपलं दल तयार करावं असं ज्यावेळी केंद्रीय गृहमंत्री अमितभाई शाह यांनी तो बिल आणलेलं, त्यावेळी त्या ठिकाणी मी अभिमानाने सांगितलं की आपण तर आता राज्याला सांगताय, परंतु आमच्या ठाणे महानगरपालिकेमध्ये आमचं स्वतःचं एक छोट्या महापालिकेचं स्वतःचं आपत्ती व्यवस्थापन दल आहे आणि सगळ्यांनी त्याचं कौतुक केलं होतं. असं आमचं दल आहे. ज्या ज्या ठिकाणी संकट येतात त्या त्या ठिकाणी ही मुलं स्वतःच्या जीवाची पर्वा न करता, अगदी इर्शालवाडी असेल, कोल्हापूर, चिपळूण, महाड, भिवंडी, प्रत्येक ठिकाणी मुलं जीवाची बाजी लावून स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्या ठिकाणी लोकांना मदत करत असतात. त्यांना माझ्याकडनं हार्दिक शुभेच्छा.
सचिन दादा, शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली खासदार नरेश म्हस्के यांच्या प्रयत्नांनी आज नोकरीमध्ये कायमस्वरूपी झाला, काय सांगू?
नक्कीच सतरा जून दोन हजार अठरा साली आपली ठाणे आपत्ती प्रतिसाद दल, जी महाराष्ट्रात अशी आपत्ती व्यवस्थापन अशी संस्था कुठेही नाही, अशी एक ठाणे महानगरपालिकेने टीडीआरएफचे एक दल निर्माण केलं. दल निर्माण केल्यानंतर ते चालणार की नाही किंवा त्याचं पुढं काय होणार याच्यात खूप साऱ्या शंका आशंका आयुक्तां आयुक्त साहेब असतील किंवा प्रशासन किंवा आपले साहेब असतील, साहेबांच्या मनात होत्या. परंतु एक प्रबळ असं साहेबांनी दल निर्माण केलं आणि सर्व जवानांनीही इरशाळवाडी असेल, तळई असेल, कोल्हापूर, सांगली सांगली भिवंडीची बिल्डिंग दुर्घटना असेल, अशा अनेक ठिकाणी आपण जाऊन योग्य ते कार्य केलं आणि पंचवीस ते सव्वीस लोकांना जिवंत बाहेर काढलं बिल्डिंग दुर्घटनेतून. आणि आज गेली दोन हजार पंचवीस साली माननीय आपले ठाण्याचे खासदार नरेशजी म्हस्के साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज आपण सर्व टीडीआरएफचे जवान हे कायमस्वरूपी झालेले आहेत. तसेच या ठाणे आपत्ती प्रतिसाद दलाला माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं योग्य ते बहुमोल मार्गदर्शन मिळालं आणि साहेबही खंबीरपणे पाठीशी उभे राहिले. जसं की एखादा मुलगा घरातून बाहेर निघाल्यानंतर जसे वडील त्या मुलाच्या मागे खंबीरपणे उभे राहतात, तसे दोन हजार अठरा पासून आपले ठाण्याचे कार्यसम्राट खासदार नरेशजी म्हस्के साहेब या दलाच्या पाठीमागे एक वडीलधाऱ्याच्या भूमिकेत नेहमी उभे राहिले आणि आज त्या दलाला कुठेतरी यश मिळालं. आणि ते जी ऑर्डर आम्हाला काल भेटली तर ती एकाही जवानांनी स्वीकारली नाही. पहिले सगळे बोलले की जेव्हा म्हस्के साहेब दिल्लीतून येतील आणि ज्यावेळेस साहेब आम्हाला ऑर्डर देतील त्याच वेळेस आम्ही ऑर्डर घेऊ. आणि आज जेव्हा साहेब आले, साहेबांना जेव्हा सकाळी मी भेटलो तर साहेब बोलले की दुपारी आज आपण सगळ्यांना ऑर्डर डिस्ट्रीब्यूट करू. तर सगळे जवान आपले साहेबांच्या हस्ते ऑर्डर घेण्यासाठी या, या ठिकाणी आले. तर साहेबांचे एवढे उपकार आहे, आदरणीय खासदार नरेशजी म्हस्के साहेबांचे टीडीआरएफच्या दलावरती एवढे उपकार आहे की साहेब आम्ही कधीही आपले उपकार विसरणार नाही. आणि जसं दोन हजार अठरा पासून आम्ही काम करत होतो तसं यापुढे नेहमी चांगलंच काम करत राहू. आणि आपलं ठाण्याचं, ठाणे महानगरपालिकेचं, आदरणीय शिंदे साहेबांचं आणि म्हस्के साहेबांचं नाव आम्ही नुसतं महाराष्ट्रातच नाही तर देशात झळकू ही नक्की अभिमानाने सांगतो आणि थांबतो.
आणखी एक दोन मुलांच्या घे मी तसं.
आपण पाहिलं हे सगळे जवान आपल्याला पाहायला मिळतात आणि या सर्व जवानांच्या मेहनतीला जे आहे ते यश आलेलं आपल्याला पाहायला मिळते. या सर्व टीडीआरएफच्या जवानांना कायमस्वरूपी ठाणे महानगरपालिकेत नोकरीत रुजू करण्यात आलेला आहे आणि यानंतर हा जल्लोष साजरा करताना आपल्याला हे सगळे टीडीआरएफचे जवान पाहायला मिळतात. आणि आता परत हातात मिळाल्याच्या नंतर गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या स्मृतींना अभिवादन करताना हे सगळे टीडीआरएफचे जवान पाहायला मिळतात. आणि आपण बघू शकतो हा उत्साह, हा उत्सव, हा आनंद सर्वप्रथम गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या आनंद मठात, आनंद आश्रमात आपण बघू शकतो साजरा करताना हे सगळे टीडीआरएफचे जवान आपल्याला पाहायला मिळतात. महाराष्ट्रात कोणतीही आपत्तीजनक परिस्थिती असली तरी ठाण्यातून सगळ्यात पहिली टीम पोहोचते आणि त्याचं ज्वलंत उदाहरण आपण सगळ्यांनी अनुभवलं, पाहिलं. आणि आता खासदार नरेश म्हस्के यांच्या हातून ती परत मिळाल्यानंतर हा उत्सव या ठिकाणी साजरा करताना हे सगळे टीडीआरएफचे जवान आपल्याला पाहायला मिळतात.
साहेब, सर, आज सगळ्या जवानांना कायमस्वरूपी करण्यात आलेला आहे. खासदार नरेश म्हस्के यांचे प्रयत्न, शिंदे साहेबांचे मार्गदर्शन, काय सांगाल?
माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि सन्माननीय आदरणीय आपले नरेश म्हस्के साहेब यांच्या प्रयत्नाने आणि यांच्या सहकार्याने आज T D R F team हे ठाणे महापालिकेच्या सेवेमध्ये कायमस्वरूपी झालेले आहेत. निश्चितच ही चांगली गोष्ट आहे, पण ह्या ऑर्डरमुळे ठाणे महापालिकेची टी डी आर एफ टीमची आणि आपत्ती व्यवस्थापन विभागाची खूप मोठी जबाबदारीही वाढलेली आहे, कारण ह्या टीमवर खूप मोठ्या अपेक्षा आहेत आणि ठाणे शहरात नुसतं ठाणे शहरात नाही, महाराष्ट्र आणि पूर्ण देशामध्ये ह्या टीमने उत्तम प्रकारे कार्य करावं हेच शुभेच्छा साहेबांनी दिलेल्या आहेत आणि त्या अनुषंगाने आम्ही सगळे आपत्ती व्यवस्थापन विभाग आणि टी डी आर F team हे उत्तम प्रकारे काम करण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे.
आता नोकरीत कायमस्वरूपी करण्यात आलेला आहे आणि जबाबदारी पण वाढली आहे, कसं पाहता?
जबाबदारी तर नक्कीच वाढलेली आहे आता, कारण की आधी आम्ही जो मानधन तत्वावर होतो तेव्हा देखील आमचं जे का काम होतं ते पूर्ण जिल्ह्यामध्ये जिल्ह्यामध्येच नाही तर पूर्ण राज्यामध्ये जाऊन काम करत होतो. माननीय एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा आपले म्हस्के साहेब असतील यांच्या मार्गदर्शनाखाली हे काम करत होतो आणि आता जो आमचा कायमस्वरूपी झाल्यानंतरचं जे कार्य असणार आहे ते देखील यांच्या मार्गदर्शनाखाली, आमचे आपत्ती व्यवस्थापन अधिकारी असतील, दळवी सर असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे पूर्ण कार्य करणार आहेत.
आपण पाहू शकतो या सर्व टीडीआरएफच्या जवानांना ठाणे महानगरपालिकेच्या नोकरीमध्ये आता कायमस्वरूपी करण्यात आलेला आहे. दोन हजार अठरा पासून कोणतीही आपत्तीजनक परिस्थिती असेल, कोल्हापूरची दुर्घटना असेल, रिशाळवाडीची दुर्घटना असेल, प्रत्येक ठिकाणी सगळ्यात प्रथम ठाणे महानगरपालिकेचं हे टीडीआरएफचं पथक पोहोचतं आणि लोकांची सेवा करतं. आणि यापुढेही या टीडीआरएफचं ठाण्याचं नाव संपूर्ण देशात मोठं करण्यासाठी आम्ही प्रयत्न करत राहू असं या सर्व जवानांनी ठाणे लाईव्हशी बोलताना सांगितलं आहे. ठाणे जिल्ह्यातली अशीच प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड, प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. ठाणे जिल्ह्यातल्या अशाच घडामोडी पाहण्यासाठी आता ठाणे लाईव्हच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा, तसेच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.